नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
आज आपण एल फोर एल फाईव्ह चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये जी शिर दबलेली होती पेशंटची, त्या पेशंटवरती आपण उपचार केले. सुमारे वर्ष झालं असेल आपल्याला, वर्ष झालं.
वर्ष झालं, वर्ष झालं सर.
तर त्या पेशंटकडून आपण अभिप्राय जाणून घेऊयात. सर्वप्रथम सर तुमचं नाव सांगा.
सुधीर बाबासाहेब बापकर, राहणार भानगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा भानगाव भानगाव तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
भांडगाव. भानगाव. बरोबर बरोबर
मी सर साधारणतः दीड वर्ष झाले माझा कमरेत त्रास होता, मला मुंग्या येत होत्या. तर मी पुण्याला गेलो, नगरला गेलो, आमच्या श्रीगोंद्याला गेलो, पण नंतर सगळीकडे जाऊन पाच सहा वेळा सगळीकडे जाऊन जाऊन गोळ्या खाऊन ती काय कंटाळा आला मला, काय फरक पडा ना. फरक नाही पडल्यामुळं तुमचं यूट्यूबवर बघितलं मी, पाहिलं, मग इथं आलो एकदा, मला बरं वाटलं पहिल्या वेळेस.
बरोबर.
मग तीनदा तुमचे जे स्टेटमेंट घेतली तीनदा, तर तीनदा स्टेटमेंट घेतलं, मी एकदम क्लिअर झालो.
हा,
क्लिअर झालो असं की मला मुंग्या येत होत्या, मला बसता येत नव्हतं, सगळ्या गोष्टी मला, त्याच्यामुळे मला इतका आनंद वाटला नाही खूप.
बरोबर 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 बरोबर. आणि नेमका कसा कसा त्रास होत होता?
मला असं बसलं की मुंग्या यायच्या, ठणूक लागायचा, सगळ्या गोष्टी आहेत, हात हात उचलत नव्हता.
हा,
ह्या सगळं तुम्ही असं व्यवस्थितपणे कव्हर केलं, म्हणजे त्याचा आनंद वाटला मला.
बरोबर बरोबर. हो हो हो, बरोबर बरोबर बरोबर. हो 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 हो. आणि तुमच्यासारखे आजार असणाऱ्या पेशंटला काय सांगू इच्छिता तुम्ही?
इथं खरंच यावा अशी मी हात जोडून विनंती करतो.
<laughs>
खरोखरच डॉक्टर चांगले आहेत आणि डॉक्टर चांगल्यापेक्षा स्टेटमेंट चांगली यांची.
हो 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 हो. आणि उपचाराने आनंदी आहात?
खूप लय आनंद आहेत, आनंद म्हणजे डोळे भरून येतात मला, कारण येऊशी वाटतं, म्हणजे डॉक्टरकडे येऊ येऊशी वाटतं.
हो हो. अरे बरोबर बरोबर बरोबर
काय काय डॉक्टरकडे जाऊशी वाटत नाही, पण तुमच्याकडे येऊशी वाटतं.
बरोबर. अरे परमेश्वर कृपा आहे. अं, हो हो.
आणि खरोखर आहे बरं का सर हे, म्हणजे हे जाऊन द्या, पण खरोखरच येऊशी वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर
सकाळी मला इतकं काम असून, अण्णा काय झालं, काम असून मी तुमच्यासाठी, आणि मला वाटलं डॉक्टरची भेट घ्यावा, आणि डॉक्टरनी मला वर्षातून ओळखलं, हातले मोठा आनंद आहे.
बरोबर बरोबर. <laughs> आल्या आल्या मी ओळखलं पेशंटला, <laughs> त्यांना म्हणालो.
म्हणजे नाही नाही वर्षातून ओळखलंय आणि सगळं सांगितलं, म्हणजे असं नाही की माझी फाईल नसताना सगळं सांगितलं तुम्ही काय काय केलं तर काय काय नाही.
हो हो, बरोबर बरोबर. हो, बरोबर बरोबर. त्यावेळेस पेशंटवरती स्टेरॉइडचा फार वापर करण्यात आलेला होता.
आणि असंच नाही अण्णा, यांच्याकडे पैशाला किंमत नाही, म्हणजे पैसा कमवायचा हा हेतू नाही यांचा,
नाही, बरोबर आहे ना ते, म्हणजे पेशंटला जास्त
हो हो.
बरोबर आहे की नाही?
किंमत देतो.
पैसा कमवायचा हा हेतू नाही, फक्त माणसं कमवली पाहिजेत.
आता तो पेशंट बरा झाला म्हणजे सगळ्याच गोष्टी मिळून जातात, असं आहे, त्याच्यात आनंद मिळून जातो.
हा, त्यात आनंद आहे तुम्हाला. हा, पैसा काय सगळं कमी होते
आणि परमेश्वर पण त्या गोष्टीला राजी.
राजी.
म्हणजे तो तुम्ही जर का पेशंट बरे करतायत, रिकवर करतायत.
एक
आता ही यांची जी केस होती, चौथ्या पाचव्या मणक्यात गादी सरकून शिर दबलेली, आणि अशा केसला जर का आपण मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलो तर ऑपरेशन शिवाय काही पर्याय नाही.
काय सर, हो ऑपरेशन सांगितलं होतं मला सर, ऑपरेशन सांगितलं होतं, पण ऑपरेशन सांगितलं असताना एक नामांकित डॉक्टर आहेत पुण्याचे, त्यांनी मला सांगितलं बाबा सत्तर टक्के ऑपरेशन फेल होऊ शकतं, हा त्यांचा विचार. मला म्हणले ऑपरेशन करू नको, आणि आम्ही शेतकरी माणसं, जर आपण जर फेल झालो तर आपण खुर्चीच बसू शकतो.
बरोबर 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 बरोबर.
हां, म्हणजे ह्या गोष्टी आता एकदम क्लिअर झालो मी, म्हणजे काय तुमचे तीन महिने गोळ्या खाल्ल्या, ठणठणीत झालो.
आपल्याला शेतीचे काम, ट्रॅक्टरचे काम. बरोबर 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 बरोबर. थेरपी केली आता.
हा, थेरपी केली, थेरपी तर लय महत्त्वाची, म्हणजे सगळ्या गोष्टी लय आनंद वाटला मला ह्या गोष्टीचा, लय आनंद वाटला, लय खूप आनंद वाटला.
हा, थेरपी, बोन सेटिंग केली. परमेश्वर कृपा आहे.
आणि ह्या गोष्टीमुळेच मी अण्णांना घेऊन आलो सासऱ्यांना.
बरोबर बरोबर. तर पे पेशंटला फार चांगल्या पद्धतीने फरक पडला. त्यांनी अजूनही बरेचसे पेशंट सुद्धा पाठवलेत आपल्याकडे.
पाठवले म्हणजे का फरक पडतो म्हणून पाठवले.
बरोबर बरोबर.
ते सी एक बी पाठवले होते.
हा.
हो हो हो.
आणि आज बी मला ते म्हणले चला आपण जाऊ.
सर इतकं काम असताना सकट मला असं आनंद म्हणजे तुमची भेट
बरोबर बरोबर.
आणि त्यांच्या
घ्यावं वाटली.
<laughs>
हा.
त्यांच्याकडे बरं का पंचवीस एक मान लेबर आहे आता घरी कांद्याचं काम चालू.
आता सध्या काम चालू आहे माझं, पण तरी तुमची भेट घेऊशी वाटली मला.
बरोबर बरोबर. हे आहे ना, परमेश्वर कृपा आहे.
म्हणजे का हा म्हणजे एक आनंद भागच म्हणायचं तो.
बरोबर बरोबर.
आणि डॉक्टर की सेवेमध्ये तुम्ही एक देवच म्हणायचे.
अरे तो त्यांनी आपल्याला बसवलेलं आणि आपण आपलं काम करतोय.
नाही नाही, खरोखर आहे, म्हणजे खरोखर बोलतो मी, देवासारखेच आहे तुम्ही.
अरे धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि पहिल्या गोष्ट म्हणजे असं मला म्हणायचं की तुम्ही पैशासाठी नाही करीत आहे.
फार मोठे शब्द आहेत. परमेश्वर कृपा आहे, तो आपल्याकडून काम करून घेतो.
हा.
तर या पद्धतीने आपल्याला जर का एल फोर एल फाईव्हचे त्रास असतील तर आपण एक वेळेस नक्कीच निसर्गोपचार करून पाहावेत अशी मी सगळ्यांना आव्हान करू इच्छितो.
धन्यवाद.
धन्यवाद.